मी एक छान गवळण म्हणून दाखवीत आहे. लंगडा रे लंगडा लंगडा रे लंगडा देव एका पायाने लंगडा.
लंगडा रे लंगडा लंगडा रे लंगडा देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. लंगडा रे लंगडा
लंगडा रे लंगडा देव एका पायाने लंगडा.
लंगडा रे लंगडा लंगडा रे लंगडा देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.